रिसॉर्ट संस्कृतीबाबत शासकीय यंत्रणा आंधळी, मुकी, बहिरी बनली आहे. नमस्कार, मी रेणुका नाडकर्णी, आपण पाहताय Samarthan live. Vasai Virar शहराच्या पश्चिम किनारपट्टीचा आनंद घेण्यासाठी बाहेरून बरेच पर्यटक येतात. या पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी आणि स्वतःचा अधिक फायदा करून घेण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून या भागात अनेक रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊस उभे राहिले आहेत. यातील बऱ्यापैकी रिसॉर्ट्स हे अनधिकृत असल्याचे समोर येत आहे. अशाच एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये एका राजकीय व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर मात्र या अनधिकृत रिसॉर्ट्सवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. मात्र या अनधिकृत रिसॉर्टची सुरुवात कशी झाली, इतक्या वर्षानंतरही ही अनधिकृत रिसॉर्ट्स कशी तग धरून आहेत, या बेकायदा बांधकामांना कुणी अभय दिलं, या सर्वांचा तपशील आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. वसईच्या अर्नाळा ते कळंब या किनाऱ्यावरील अर्धी अधिक रिसॉर्ट सरकारी गुरचरण जमिनीमध्ये बेकायदेशीरपणे निर्माण झाली आहेत. गुरचरण सरकारी जमिनीचा गैरव्यवसायासाठी उघडपणे वापर होत असताना महसूल अधिकारी, पोलीस अशी शासकीय यंत्रणा ठरवून मुकी, आंधळी आणि बहिरी बनत आहे. स्थानिक पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, महसूल विभाग यांच्या अलिखित मान्यतेनेच vasai विरारमधील रिसॉर्टमध्ये सर्व गैरधंदे सुरू आहेत. पैसे कमवण्याच्या रिसॉर्ट संस्कृतीमुळे ग्रामीण परिसरातील सामाजिक सुरक्षितता उद्ध्वस्त झाली आहे. परंतु रिसॉर्ट मालकाच्या हप्त्याच्या पाकिटात स्थानिक पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, महसूल विभाग यांचीही मती पूर्णपणे बंद झाली आहे. हप्त्याचा हिशोब चोख असल्यामुळे महसूल अधिकारी न्यायालयाचा आदेश केराच्या टोपलीत टाकून रिसॉर्ट मालकांना अभय देणार याची खात्री रिसॉर्ट मालकांना आधीच आहे आणि म्हणूनच रिसॉर्ट संस्कृतीला पेव फुटले आहेत. बेकायदेशीर निर्माण झालेल्या या रिसॉर्टमध्ये ग्राहकांचा मृत्यू होण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. लाईफ गार्ड, सुरक्षा रक्षक, CCTV camera monitors, supervisor, खुद्द व्यवस्थापक यांनी रिसॉर्ट परिसरात जातीने लक्ष देणे आवश्यक असते. मात्र सध्याच्या काही रिसॉर्ट्समध्ये या गोष्टींचा अभाव दिसून येतो. अशा व्यवस्था असल्या तरी ते व्यवस्थापक गाफील राहिल्याने जीवघेणे अपघात घडून येत आहेत. रिसॉर्ट चालक सरकारी नियमाला बांधील असले तरी सर्वच सरकारी नियम पाळायला गेलो तर रिसॉर्ट बंद करून घरी बसावे लागेल अशी प्रतिक्रिया रिसॉर्ट चालक खासगीत व्यक्त करतात. पर्यटन व्यवसायात गुणवत्ता न जोपासता पैसे कमावण्याचे धोरण बेकायदा रिसॉर्ट मालकांनी स्वीकारले आहे. अर्नाळा, कळंब, राजोडी, नवापूर अशा ठिकाणच्या रिसॉर्टमध्ये केवळ सुट्टीच्या दिवसातच व्यवसाय होत असल्यामुळे इतर गैरमार्गांनी खर्च भागवण्याची भूमिका रिसॉर्ट चालकांकडून घेतली जात आहे. एकूणच रिसॉर्ट मालकांनी अतिरेक करून रिसॉर्ट संस्कृतीसोबतच आजूबाजूच्या ग्रामीण परिसरातील सुरक्षाही धोक्याच्या वळणावर आणून उभी केली आहे. या जीवघेण्या रिसॉर्ट संस्कृतीमुळे स्थानिक नागरिक मात्र प्रचंड हैराण आहेत. वसईतील समुद्र किनाऱ्यावरील शासकीय गुरचरण जमिनीवर उभारले गेलेले रिसॉर्ट आणि पर्यटन व्यवसाय वसईचे भूषण ठरण्याऐवजी मोठी समस्या बनत आहेत. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.